संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्उभारणीसाठी राज्य शासन प्रयत्न करत आहे. ही वास्तू पुन्हा आहे त्याच दिमाखात उभी राहील यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत असं आवाहन करत आपण खासदार निधीतून एक कोटी रुपये निधी देत आहोत अशी घोषणा खासदार शरद पवार यांनी आज Kolhapur आत केली. याच्या जोडीला जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींनी या वास्तूसाठी आपल्या निधीतील वीस टक्के हिस्सा द्यावा असं आवाहनही खासदार पवार यांनी केलं.
केवळ Kolhapur ची नव्हे तर महाराष्ट्राची सांस्कृतिक अस्मिता असणारं संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह आठ ऑगस्ट रोजी आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. त्यातून सांस्कृतिक क्षेत्राची मोठी हानी झाली आहे. आज या घटनेला तीन आठवडे पूर्ण झालेत. महापालिका प्रशासन आणि पोलीस या आगीची चौकशी करतायत. फायर ऑडिट अहवाल, स्ट्रक्चरल ऑडिट, फॉरेन्सिक तपासणी यासह सर्व प्रक्रिया सुरू आहेत. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या नाट्यगृहाच्या पुनरुभारणीसाठी शासनाकडून दहा कोटी रुपये जाहीर केलेत. तर नाट्यगृहाच्या विमा रकमेचा वापरसुद्धा नाट्यगृहाच्या उभारणीसाठी केला जाणार आहे. खासदार श्रीमंत शाहू महाराज, आमदार सतेज पाटील, समरजितसिंह घाटगे यांनीही निधीची घोषणा केली आहे. या पार्श्वभूमीवर आज राष्ट्रवादीचे नेते खासदार शरद पवार यांनी केशवराव भोसले नाट्यगृहाची पाहणी केली. प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी खासदार शरद पवार यांना नाट्यगृहाच्या जळीत दुर्घटनेपासून आजपर्यंत घडलेल्या सर्व घडामोडींची माहिती दिली. तसंच प्रशासकीय स्तरावर सुरू असणाऱ्या प्रयत्नांची माहिती दिली. नाट्यगृहाच्या विस्तारीकरणाला अजून कितपत संधी आहे अशी विचारणा करत खासदार शरद पवार यांनी जनतेच्या अपेक्षेप्रमाणे या नाट्यगृहाची नव्यानं उभारणी करताना त्याचा पूर्वीचाच बाज कायम ठेवावा अशी सूचना आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना केली. यावेळी आपल्या खासदार निधीतून एक कोटी रुपयांचा निधी या नाट्यगृहाच्या उभारणीसाठी देत असल्याचं खासदार शरद पवार यांनी जाहीर केलं. जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींनी आपल्या विकास निधीतील वीस टक्के हिस्सा या नाट्यगृहाच्या उभारणीसाठी द्यावा असं आवाहनही पवार यांनी केलंय.
आपली काय स्थिती आहे? त्यांनी सांगितलं की आपल्या स्थितीमध्ये एक कोटी शिल्लक आहे. मी त्यांना सांगितलं की दोन दिवसात तिथं एक कोटीचा चेक पाठवून द्या आणि केशवराव भोसले हे जे बांधायचे हे बांधण्याच्यासाठी जे जे लोकप्रतिनिधी आहेत Kolhapur आतले त्या सगळ्यांनी आपल्या निधीची एक वीस टक्के रक्कम जर दिली तर त्या सगळ्या सामुदायिक.
दरम्यान नाट्य कलाकारांच्या वतीनं प्रसाद जमदग्नी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी खासदार शरद पवार यांना मागण्यांचं निवेदन दिलं. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष V B Patil, R K Pawar, A Y Patil, Padma Tiwale, Anil Ghatge, Ashok Pawar, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.